एक मे रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील पुलाचे उद्घाटन करण्यात आलं. मात्र आता पहिल्या पावसातच या पुलाची दुरावस्था झाल्याचं समोर आलंय. नुकत्याच बांधण्यात आलेल्या या पुलावरून पावसामुळे ठिकठिकाणी पाणी गळत असून नागरिक पुलाच्या कामाबाबत नाराज असल्याचं दिसून येत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी.
आज आपण आहोत सिंहगड रोड येथील ब्रिजवर. आज पुण्यात पहिल्यांदा जोरात पाऊस झाला आहे. या पावसाचा आपण परिणाम बघत आहात की पूल हा पूर्णपणे गळत आहे. आज आपण पाहत आहात की या पूलवर मोठ्या प्रमाणात पाणी या पुलावरून पडत आहे आणि आता सध्या हा आपण हे पाहत आहात की तिथे भर पावसात पेंटिंगचं काम चालू आहे. अजित पवारांनी आत्ताच्या पुलाचं उद्घाटन एक मे एक मेला केलं. खूप घाई गडबडीत त्या पुलाचं उद्घाटन झालं आणि आपण पाहत आहात की अशा प्रकारे ह्या पुलाची दुरवस्था कुठं तर नागरिकांचा इथे रोष निर्माण होत आहे. आपण येथील काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा, आता हा जो पूल नवीनच आता उद्घाटन झाला आहे अजित पवारांच्या हस्ते आणि हा पूल गळत आहे, याबद्दल आपलं नेमकं मत काय?
हा, माझं मत तर हे, ते पूल जो बांधलाय ना, बांधलाय बरोबर, चांगल्यासाठी बांधलेला आहे, पण त्या पुलाचं काय होतंय काय नाही ते बघत नाही येऊन. आता सकाळपासून इथं बघितलं तर तुम्ही, एवढं जोरात पाऊस झाला, पण एवढं पाणी पडतंय ना, एवढं पाणी पडतंय ना, पूल होऊन आता एक तारखेलाच झालाय आणि एवढं इथे इथे जर आहे ना, एवढं पाणी साचतं ना, एवढं आता गाडी जरी लावायची तरी कुठं, एवढं पाणी साठतं.
इकडे दाखवतो. आणि साचतंय.
आणि प्लस त्याच्यात सकाळी बारा वाजल्यापासून लाईट गेली आहे.
लाईट
एवढं दुकानदार आहे बघा, हे अख्ख्या दुकानात आहे ना कोणत्याही दुकानात लाईट नाहीये.
बघा अवस्था इकडे या, इकडे या, इकडे या.
सकाळी बारा बारा वाजल्यापासून लाईट नाहीये. आता आम्ही दुकानदारांनी करायचं काय? हा, लाईट वाल्याला फोन केला तर हा पाठवतो पाच मिनिटात माणूस, पाठवतो दहा मिनिटात माणूस, हेच चालू आहे. आता आम्ही गिऱ्हाईक कसे करायचे बरं?
आता हा जो आता जो हा जो पूल झाला आहे, ह्या पुलाचं मेन उद्घाटन करण्याचं कारण काय होतं की ह्या पुलामुळे वाहतूक समस्या इथली कमी व्हायला पाहिजे किंवा ट्रॅफिक कमी व्हायला पाहिजे, असं तसं आपल्या निदर्शनास आलंय का?
हे बघा, ट्रॅफिक तर आत्ता जर मी बघितलं तर ट्रॅफिक थोडंसं हे होत आहे, पण पुढं अजून अडकते, परत न्यायानंतर ना उलटे फिरणार आहेत लोक.
होतंय होतंय.
म्हणजे ट्रॅफिक प्रॉब्लेम आहे तसंच राहील.
आहे तसाच आहे, काही नाही फायदा.
खालून खालून नाहीये पण वरतून आहे.
आता भर पावसात तिथं तुम्ही बघताय पेंटिंगचं काम चालू आहे.
आता तुम्ही बघा, पेंटिंगचं पण काम चालू आहे, भर पावसात पेंटिंगचं काम चालू आहे तिथं बघा. हे बघा इथं पण, आता तिकडे.
बरोबर. आपण पाहत आहात की नागरिक या पुलाच्या कामापासून अत्यंत नाखुश आहे. ज्या कारणासाठी या पुलाचं उद्घाटन करण्यात आलं होतं की येथून ट्रॅफिक समस्या हल व्हावी, पण तसं पाहायला गेलं तर इथे कोणत्याही प्रकारचं समाधान नागरिकांना नाहीये.
लाईट पण नाहीये.
News uncut, Dinesh Wadne.